घासून मार. हा.
हीच आहे.
जमला की संपला? हा, जमला की संपला?
ए, निशांत तिथं उभा राहा ना.
मी पाहिजे होता मी
लागू लागू ट्रिपल
पहिला राऊंड जवळ येताना.
रेकॉर्ड आता आता रेकॉर्ड ब्रेक होणार, आता रेकॉर्ड ब्रेक होणार आहे.
मारतोय, ह्यो मारतोय.
स्पीड बघा, स्पीड बघा, स्पीड बघ.
तर कशी आहात मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन ब्लॉग मध्ये. तर मंडळी, दोन दिवस झाले कोकणात मुसळधार पाऊस पडतोय आणि पोहायचा मूड देखील झालाय आम्हाला, आणि मुंबईतनं पोरं पण आले गणपतीला, त्यामुळे आता जातोय आम्ही विहिरीवर पोहायला. किती दहा एक जण आहो आम्ही, दाखवतो तुम्हाला. अर्धे गेले पुढं, हा मधल्या वाटेन जायचं. आता मधल्या वाटून गेला व एक तिकडे लेफ्टला वालायचं, मग आली आपली विहीर.
तो बघ, तो पुढं कुठे बसलाय तो बघ.
तो डेंजर आहे बाबा. खालनं वाकून ये बाबा तिथं. वा, इथनं मध्ये जायचं रे.
किती आले तरी पण कोण कोण आहे, किती नाही कोण उम्यान कोण नाही
हा, एक दोन तीन चार पाच सात आठ आठ नऊ जण आहो.
उमेद आलाय उतारा
नाही विचार नाही.
ए अजित, पुढे पुढे जाऊ काय अर्थ साडे दहा अरे काय एकटा उडी मारणार आहे.
बरोबर जाऊ दे, जाऊ दे. पहिली उडी त्यालाच मारायला यायची.
अंघोळ नाही नेला दोन दिवस काय नाही
हा,
काय असेल तर तो बघा.
म्हणून पुढे पुढे जातोय, अंघोळ नाही गेला ना
ते दाढी उडवला नाही डेंजर.
दाढी केला नाही त्याचं काय, त्याच्यावर पण अंग नाही केला काय.
त्याला डुबव आतमध्ये.
डुबायचं.
गोट्याला का रुपये असते
मी पडतोय ना असं दोघं पण जरा
दोघं दोन्ही पाय धरले एकदम.
तर मंडळी, आमचा उद्या प्लॅन ठरला आहे जायचा.
काय आहे उद्या? हा, तर उद्या आमचा प्लॅन ठरलाय बिर्याणीला जायचा.
उद्याही आपल्या उद्याही आपल्या शक्यतो ब्लॉग बनवू शकतो असं कसं,
हा, उद्या पण आपला शक्यतो ब्लॉग बनू शकतो.
उद्या आपला शक्यतो नक्कीच आबिटगावचा एक
कारण उद्या आपण
हा, आबिटगावला जाणार आहोत.
नवीन ब्लॉग येऊ शकतो. तर चॅनलला पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा.
आपल्यातले ह्यातले किती मित्रमंडळी पाहूयात किती येतात उद्या.
तर
पाहूयात पाहूयात.
आपल्याला जायचंय उद्या खरं तर बिर्याणी
चॅनलचं नाव आहे चटणी विण्या,
आज
खायला.
आमच्या वाडीचे भावी युट्यूबर.
चकणी बी नाही बोलला, कोकणी बी नाही ती.
<laughs> कसं हे सगळे दादा आपण बोलतोय ते सगळेजण
होय.
आहे बघा सर
तर पाहू शकता तुम्ही, आमची आज मित्रमंडळीमध्ये दहा जण आले आहे.
या या ठिकाणी निशांनी एका दगडात दोन कवडे मारला नव्हते.
हो, दोन कवडे काय माहिती कबूतर तिकडे त्याच्याकडे ते तिकडचं रेकॉर्ड आहे, इकडचं नाही.
दोन कवडे का कबूतर मारला नव्हते. ओ सॉरी सॉरी. हा, आणि ढोकरू पकडण्यात पण वर्ल्ड रेकॉर्ड केला नव्हता.
हो
असा बागवाडीतला निशान बागवे पुढं ऐकतो.
कोण तो? हा पुढा येतोच काय? <laughs>
वाट बघा मित्रांनो, वाट वाट साफ कर निशान.
तर ही अशी आमची जंगली वाट,
हीच वाट आपल्या पाचच्या ब्लॉक मध्ये बघितलेली आहे तुम्ही.
हीच वाट ऐतिहासिक वाट, इथनच आपण
हीच ती वाट.
या ठिकाणी
जातो पोहायला.
तान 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 ताडान ताडा टाडा.
पिशवी बघितली तुझे मी काय आणले पिशवी दाखवतो. ही बघ पिशवी.
और बदक
बदक नाही, गौरेडा.
हा बघ पिशवी.
मोबाईलला पिशवी आणलेली आहे.
किती मोबाईल याच्यात राहतील?
मोबाईल एक कापड राहिलं पाहिजे आपलं, कापड कापड कपडा
डायरेक्ट राहतील, अलगद राहतील. पॉलिथिन पॉलिथिन पेपर
पण सगळं ठेवू शकतो त्याच्यात.
इलास्टिक वाले फॅन्टॅस्टिक आमची पिशवी आहे.
इलास्टिक जिल्हा इलास्टिक.
काहीतरी खायला घेऊन यायला पाहिजे पण
हा
कुठलं
ठेवलेलीच ना मोबाईल नाही लगेच.
चवळ्या काय खाऊ आणणार आहे काय?
त्या चवली खाऊ नाही आणलास? चवली आता काय बोलू शकत नाही, त्याची बोलती बंद केलेली आहे कालच्या दिवसामध्ये. नवीन स्टाईलची उडी आम्ही शूट करणार आहोत.
येस
तर पहिली उडी आमची मारणार आहेत अजित पाडवे
अजित अजित मारणार पहिली उडी.
अजित पाडावे,
पहिली उडी अजित पाळावे.
आणि त्यानंतर आमची स्टायलिश मॅन बावा जॅम्पर,
बाय जम्पर
नंतर बाबा उदे,
उलट्या उडीचे मास्टर आणि फ्लाइंग
आणि निशान हॅम्पर.
नंतर निशान,
जॅक तर तुम्हाला तर माहित आहे, मीच उडी मारत होतो
नंतर तुम्ही काय बोलू शकता? तुम्ही आता पोहायला चाललाय.
कातलावरचे निशान, निशान बागवे.
मी माईक हे घे, हे घे.
पुढची उडी.
पुढची उडी
नंतर कोण आहे?
त्यानंतर उलटी उडी मारणार आहे
खेराडे.
केराडे
खेराडे, आमच्या
नाव काय याचं?
विनायक.
चॅनलचे मालक मीन्स विनायक खेराडे.
बस
तर त्यांचा आम्हाला आदर ठेवलाच पाहिजे, कारण त्यांच्याकडे तुम्हाला ब्लॉग भेटतात.
हो बस बस.
ते मुंबईवरून आले खास पाहुणे आजच्या दिवसासाठी.
हा
त्या दिवसासाठी नाही रे, गणपतीसाठी आले.
दादा उडी मारणार आहेत आमचे, खास गणपतीसाठी आले
गणपतीसाठी आलाय तो.
गणपतीसाठी आले,
आहेत आमच्यासाठी सुट्टी काढून
बस गणपतीसाठी आला आणि आमच्यासाठी सुट्टी
धावते धावते रनिंग
आपल्यासाठी नाही रे.
काढून.
रनिंग मध्ये
आपल्यासाठी वेळात वेळ करून पोहायला आले ते.
नाही, धावती भेट.
धावती भेट
धावती भेट घेण्यासाठी आले आहेत अमित दादा.
अमित दादा.
बुडाले नाही म्हणजे झालं ते.
बस
परा आहे हा परा.
परा पाहू शकता परा.
ह्याच पर्यात आपण मॅगी केलेली होती.
बुडाले नाही म्हणजे झाले.
ह्याच परत मॅगी केली होती उन्हाळ्यात आपण.
आणि सध्या बघू पाणी पाणी भरलं पाऊस.
हो
ही इथंच ती चहा बनवलेली होती.
खरंच नाही, चालू आहे. हा रे, घंटा इज्जतीचा फॉलो करत ना तुम्ही लोक. युट्यूबवर निशानलाच ठेव फक्त, आम्हाला काढून टाका. निशानलाच टाक पहिले.
पाणी वरती आलं रे.
पार होतं ना पाणी.
बस अजून
किती आले आहे?
वा
किती आले?
स्वप्न उडी मारतो.
आज पायट्याने आहेत ना भाई,
एडिटिंग कर, एडिटिंग.
हा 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 एकच नंबर.
डुबायला होईल, अशा प्रकारे अजित पाडावे डुबकी मारताना पाणी लागणार.
लागतं पाणी.
सर्व इकडे
त्यांचे कनिष्ठ पुत्र सात फूट चार इंच.
होतं भेंडी.
अशा प्रकारे पुढचे कंटेस्टंट आहेत आमचे उदय बंधू. अशा प्रकारे नाना पाडव्यांचे दोन नंबर कुत्रा देशात पोरींसारखे मारताय, पोरींसारखे उड्या मारताय.
जिक्स अंडरपॅन्ट वाला.
आता
टी शर्ट बाजू.
बघ बघ, जो जास्त राऊंड मारेल,
सूर मारतो. ए, नाही.
काय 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 खरं सांगतो, जो जास्त राऊंड मारेल त्याच्याकडनं मला दोन बियर, मी बियर देणार.
बियर आम्ही पियतच नाही.
हा दुसरा चायना माझ्याकडनं जो जास्त राऊंड मारेल तो. स्टार्टिंग करा पहिल्यापासून, कोणाच्या पहिली स्टार्टिंग कोणी करतो सांगा.
कोण करते?
दगड आहे तिथून स्टार्ट, जेवढं मारशील तेवढं.
तिथून स्टार्ट. हा आरामात. ओके, मोजा रे मोजा आणि व्हिडिओ कर, मग समजेल कोणी किती राऊंड मारला.
हा, जो जास्त मारेल तो. ओके, सुरू कर, चल.
उलट्या साईडून कसा करतो तसं कर.
जेवढं मारेल तेवढं. दमलास की संपला.
घासून घासून.
घासून मार, घासून
हा शाबास. मार चल.
घासून मार, घासून मार. हा, दमलास की
पहिलीच आहे.
Perfect perfect परफेक्ट.
संपला. हा, दमला की संपला. सोप्या
खाली जाशील.
Full.
Triple school
Ajit Padve यांकडून, नाही सॉरी, अक्षय पाडवे यांच्याकडून स्पॉन्सरशिप.
आताशी एक झालेली आहे.
उडा उडा.
मागे मी बियर लावली होती, मी जिंकलोय. लक्षात ठेव.
हा जिंकलेला, चार मारले.
दमला, श्वास सोडलास की संपला.
नाही नाही, आता काय नाही.
जागेवर थांबलास की जमला.
शाबास.
हा, संपला.
थांबला की जमला, थांबला की एंड.
हा,
हा.
दोन होतील आता,
दोन होती तरी त्याला दमला तो बघ, तिथे सोडला ना त्याने.
दोन दोन कंप्लीट झाले. हा, दमा पोरगे दमला आता. आता एकदा हाफ वर आलाय, हाफ चायनीज वर आलाय.
चायनीज पाहिजे त्यासाठी काही करीन.
चायनीज तरी
चायनीज साठी काही.
असं होतं, मारील तो.
पण नॉनव्हेज खात नाही.
पण तो व्हेज आहे, व्हेज दिसत आहे.
असं थांबला, खाली जाशील, पकडशील जागा.
आणि अशा प्रकारे
सोड सोड, चल चल चल, दमला चल.
नाही.
नाही, अजून एक पूर्ण करेल तो.
नाही, तू जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत मार.
हा, मारणार तो.
अरे मारणार तो,
ठीक आहे ठीक आहे, चल.
मारणार, तीन मारणार.
Come on come on come on, देव दे
त्याचा ब्लॉग आहे.
Come on, come on.
देव दे, come on. Enjoy enjoy. चल, दमला दमला, चल.
तीन. नाही नाही, असू दे,
नाही सोडला, सोडला
ए, संपला संपला संपला.
त्याला मारतो.
ए आजा लगेच आजा आजा
आता संपला, आता संपला.
हा.
लगेच. तू
तीन केला, तीन आधीच चल तीन.
याचा लगेच अजय अजय सेकंड सेकंड.
चल चल, चल, तू चालू कर, तू चालू कर लगेच,
जा झाल्या.
नाही, जेवढे जातील तेवढे.
चल लगेच लगेच, चल, जास्त
आजपासून सुरुवात कर.
जा.
वेळ नाही.
हे तीन झाले जे मोजा.
हा, हेडन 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 हेडन, हा हेडन हेडन हेडन.
हा, चल स्टार्ट.
हा बस.
ए निशांत, तिथं उभा राहा ना.
तिथे उभा मालक
आणि हे पहिल्याच राऊंड मध्ये समाप्त होताना,
पायरी उभा राहा. मी पायरी होता मिल्या.
ए, तीन झाला त्याच्या, तीन झाला ना.
हा, पहिल्याच राऊंड मध्ये दी एंड होताना विश्वभेद. अशा प्रकारे मेहनत, थोडे एफर्ट्स एफर्ट्स टाकताना दिसत आहेत आपल्याला.
ए, लगेच लगेच पुढे लावा उभे. Chicken triple rice, chicken triple rice, full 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 triple rice.
आता half rice वर आलेला आहे.
फुल फुल नाही नाही ट्रिपल राईस फुल अक्षयकडे ट्रिपल राईस फुल
हा, आता हा प्राइस वर आलेला आहे. दीड राऊंड झालेला आहे. अशा प्रकारे
वाटलं त्याच्याबरोबर बियर.
अशा प्रकारे वन बाय फोर वर आलेले आहेत. दोन होत आले, दोन होत आले.
जमला जमला संपला.
नाही, मारू दे, मारू दे, दोन होत आले.
हे एकच टॉप की सेकंड टॉप पण
एकदाच.
एकदाच एकदाच.
एकच एकच नंबर.
हा एकच नंबर. ए अरे पुन्हा बोल.
बाय.
हा हा, मी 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 तू तू तीन झाले, चौथा आहे निशांत.
ए जा अजित, ये अजित, ये अजित जा जा.
ए आता तू ए ये थांबे थांबे मी जातो, तू नंतर मार.
हापाली काही
हा,
ए ए लवकर ये, लवकर.
पिल्ला गाडवा
यायला पोरी नाही तिथं. लगेच लगेच लगेच.
मी इथून उतरून उतरून मारणार असं प्रॉपर उभा राहून.
ए निशांत, ए बाबा तू पण आहेस ना?
हो
हा पाटा आम्ही त्याच्या पाठीला. ए
आम्ही आता
आम्ही त्याला ते उचलू दे.
मार लवकर, मार लवकर.
हे पंपच इकडे सर, थोडा इकडे सर,
निशांत तू
मी पावट्याच्या नंतर मारणार.
इथे उभा राहा ना, असं उभं राहून थांबा.
बिर्याणी लागू आहे ट्रिपल राईस लागू आहे.
म्हणून तर त्याला त्याला आधी मारलं होतं.
Triple rice triple rice triple rice
तुम्हाला माहिती द्यायचं नसेल तर जास्त मारतो.
हळूहळू मारणार मी सांगतो,
नाही हो मारतो बरोबर
फाटली
असं हळूहळू मारणार. पावट्याला छान आहे.
पावट्याला द्यायचं नसेल तर जास्त मारतो जरा.
फाटली
नाही नाही, हळूहळू मारणार.
triple rice triple rice लागू लागू ट्रिपल
फाटली काय?
तंबाखू लावलात का?
राईस.
तंबाखू
अशा प्रकारे
पहिला राऊंड जवळ येताना
कनिष्ठ पुत्र नाना पाडव यांचे, कनिष्ठ पुत्र सुरेश पाडव यांचे पहिला राऊंड पूर्ण करताना हा प्राइस वर आलेले आहेत. पण शर्यत शर्यत आहे ती फुल ट्रिपल राईसची.
एकदा श्वास सोडला की संपला.
Plate अजूनपर्यंत
Triple rice triple rice full triple
फुल ट्रिपल राईसच्या
तरी चढाचढीचा
rice.
दिशेने मार्ग.
मानकरी विनायक ठरलेला आहे. पाहूया अजित त्याला पाठी मारतात का.
तुझे तीन झालेत ना? हा समित ना अमरीश
ओके.
आणि चढाचढीच्या ओढीमध्ये अजितच्या दुसरा राऊंड
दोन, तू आउट आहे. ए,
आणि अजित हारला.
अमित, अमित,
आणि आपले मुंबईचे पाहुणे
टाकलाय मी
तू मार, त्याच्यानंतर आम्ही मारतो.
बिर्याणी कोण नाही? मी जास्त हा, मग लास्ट मी.
अजून टाकलाय.
आई काय शर्मा पाहिला तिथं
घंटा मी दोन
हा चल स्टार्ट. ए निशांत ये, तू ये इकडे
आणि अमित दादाने सुरुवात केली आहे.
ये, तू ये, तू ये, तू ये.
हा
एवढं स्पीड मध्ये म्हणजे दोन राऊंड मध्ये
वरती बा, वरती एक बिर्याणी हा फ्री.
जाईल ना.
मार लवकर चल.
सोबत इमेज बाकी.
हे अजित तू बाहेर जा.
Direct Google Pay, direct Google Pay,
हे अजित बाहेर जा लवकर.
अजित Side एक साईड
direct Google Pay.
ए what
तिकडे जा, आप्पा आप्पाच्या इकडे
एक जण या, एक जण, एक जण.
अजित बाहेर जा.
जा, नाही तिकडे जा, नाही तिकडे पटकन
ए साईड
अजित तिकडे बाहेर येतो लवकर.
पटकन हा.
बाहेर ये तू. राऊंड मारायला भेटणार नाही त्यापुढं. मारे तीन मार.
तिसरा नाव होतं, तिसरा नाव होतं, दोनच मारला. तिसरा आहे हा, तिसरा आहे का?
लागू लागू. Triple rice full,
second आहे.
नाही,
विण्याला काढतोय पाठी, विण्याला काढतोय पाठी.
नाही ना, नाही काढत तो.
अजून तरी दादा थांबला नाही.
नाही नाही, तो माझ्याच नावावर आहे तो.
triple rice, triple rice.
हा गेला, इथेच गेला आता.
नाही नाही उलटा आहे.
हा उलटा.
अजून बी आहे तो. अजून इकडे, अजून इकडे, अजून इकडे. ए, अजित साईड हो.
नाही, पण याने तीन
जास्तीत जास्त किती नाही
चौका चौका चौका.
मारलं ना तरी पहिला तीन मारलं तो आघाडीवर.
कोपऱ्यात मार, कोपऱ्यात मार, कोपऱ्यात मार, कोपऱ्यात
या जी मधनं साईड या पाणी हलवतोय.
त्याचा अर्धा राऊंड धरू.
मार, कोपऱ्यात मार, कोपऱ्यात मार. संपला संपला.
टाइम
संपला. ना ना वा मधनच मधनच आहे हा, काय नाही, परत हात मारायला लागेल.
ए अजून कोपऱ्यात नाही, दादा कोपऱ्यात नाही.
ए संपला संपला चल.
संपलं, झालं.
ए
होय होय, मधनं मधनं हा पुरा मारला नाही. झालं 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 झालं, संपलं संपलं.
नाही आला. अजून पण मीच आघाडीवर आहे.
ए, थांबा.
मीच तीन मारले,
बा मारतोय.
ए बाबा मार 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 मार.
तीन.
मार मार
हा मार हा मार.
मार मार.
स्विमर या नदीतले एक्सपर्ट निशांत बागवे.
एक महिन्यापासून प्रॅक्टिस करतायत.
हा, एका एका पायरीवर नाव आहे ब्रँड अम्बासिडर निशांत बागवे. कोपऱ्यान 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 कोपऱ्यान.
रेकॉर्ड आता आता रेकॉर्ड ब्रेक होणार, आता रेकॉर्ड ब्रेक होणार आहे.
ना ना गलपटला गलपटला. अरे अशी तर हे जातील त्याचा
एक झाला एक झाला एक झाला एक झाला एक झाला एक झाला
पिलपिल्ला पिल्ला
एक झाला एक झाला बाबा रेडी ना. हा तू ये ना तुझ्या खाली. तू दमणार आहे दमणार आहे तू दमणार आहे.
जमणार आहे तो. दाखवला
Triple rice full triple rice full
ना तू खाण्यासाठी काय पण करू शकतो. मारल तो
coming soon coming soon. दमला
जमला चल.
ए, हुक केला. नाही, नाही, दमला ना दमला तो.
नाही, केला ते.
नाही नाही दमला. ए, चला.
आता
ए, चल दमला.
पायरी धर, पायरी धर.
नाही थांबला.
नाही जमणार निशांत, मरशील.
अरे
चायनीज साठी मरशील.
हा मारेल मारेल.
नाही तरी पण जो पहिला मारणार ना तो मारणार.
Coming soon, coming soon.
नाही नाही माझे
अजून पाहिलं या नदीतला बादशाह बाबा उदे, विहिरीतला बादशाह बाबा उदे मारतोय, हे मारतोय.
विहिरीतला विहिरीतला
अशा प्रकारे शंभरच्या स्पीडने
स्पीड बघा, स्पीड बघा.
स्पीड बघ,
शंभरच्या स्पीड में
पोपटी कलर उदे मारतोय वाटतं तीन.
तुझा रेकॉर्ड ब्रेक करणार.
मारणार एक तर मारणार.
कोपरा कोपरा
बॉडी बिल्डर आहे तो, बॉडी बिल्डर आहे, बॉडी बिल्डर.
आ, माझं चायनीज गेलं
बाबा दोन मारला नाही, तीन मारला नाही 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 मारत, तीन नाही मारला.
गेलं गेलं चायनीज गेलं माझं.
मारणार, आरामात मारणार.
मारणार तो मारणार.
हा दोन. हा
ए पाटून तिकडे पाटून
हा आरामात ये तिकडे, हे तिकडे थांब सपोर्टला.
चायनीज गेलं माझं. आ.
चार फक्त मार फक्त चार.
तीनच्या पुढे जायला लागेल.
ना तीन बाजलं तरी मी आघाडीवर असणार.
हा
दमला दमला मेला.
नाही जमला, बा झालं, बा
तीन मार
हा सही आहे.
झालं, बा
करतोयस बा, पूर्ण करतोयस तू, करतोयस करतोयस.
बा झालं.
आता तीन पुढे अर्धा अर्धा.
चौथी पण मारे, अर्धी कर, अर्धी पूर्ण कर, अर्धी एक नंबरला येशील. अर्धी जा, अर्धी जा, अर्धी जा, जा अजून अर्धा वाटता.
बॉल जा पुढे अजून.
अजून अजून पुढे. हा
हो नाही, तीन तीनच, तीन तीनच.
पावट्या बरेच.
नाही नाही, पुढे गेलाय, पुढे गेलाय तो, पुढे गेलाय.
पुढे गेलाय, पुढे गेलाय. तू तिथं क्लोज केलास, जिंकला बा.
स्कूल लागलं होतं जो जिंकेल त्याला ट्रिपल राईस.
हा आम्ही आपाप गाव, आम्ही आपाप गाव,
आता मी
आणि तू जिंकला तरी पण तू तुलाच देणार.
आम्ही आपाप गावणार दोघे.
काय मी जिंकलो मी जिंकलो तर मग
हारणार तो.
हा ठीक आहे.
उठ.
अरे साईड हो नाही तर परत भांडण तुझ्यावर तुला द्यायला लागल.
आधी तुला शेअर द्यायला लागेल, जाऊन दे माझ्या.
कॉन्फिडन्स
कॉन्फिडन्स बघूया, ओव्हर कॉन्फिडन्स आहे का बघूया, ओव्हर कॉन्फिडन्स आहे का?
कॉन्फिडन्स ओव्हर कॉन्फिडन्स.
मीच मॉडेल आहे. आणि अशा प्रकारे
म्हणजे निशांचा गेर दाबशील.
नाही रे एक
जो वडशील. एक एक झाले.
झालं, पहिल्यालाच हे झाला, पहिल्यालाच. ए आता ये बाहेर बाजू बाजूला ना.
आपलंच आहे, आमचंच आहे ते. गेला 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 गालपटला.
गेला ही कोपऱ्यात.
चांगला होता.
कोपरा कोपरा ना, कोपरा कोपऱ्यान.
आणि अशा प्रकारे पावटा थांबलेला आहे.
अशा प्रकारे हाफ चढी, हाफ हाफ पूर्ण होताना दोन राऊंड.
गालपटला आता नाही मारत.
दोन
नाही, त्याला तुम्हाला ट्रिपल राईस द्यायचं आहे. नाही,
हा
नाही नाही तीन मारले दोरी दोरी आणि दोरी.
पैसे पैसे वाचवायचे आहेत, पैसे वाचवायचे आहेत, पैसे वाचवायचे आहेत. हात तो हात.
नाही गेला गेला, बुटकाला बुटकाला.
रशियन रशी
नाही आला, झाला झाला, संपला
पाऊस जरा
गलपडला.
संपला संपला संपला.
ए पकड आता, पकड पकड पकड.
ए संपला संपला, झालं झालं
नाही नाही नाही, संपला संपला
तुला तिथपर्यंत यायचं
झाला, उभा राहिला उभा राहिला, चला
संपला संपला. नाही झाला,
ए बाबा तू उभा तिथपर्यंत त्याला यायचं.
संपलं, नाही झालं.
होऊन दे होऊन दे होऊन दे, हा होऊन दे होऊन दे.
संपला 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 संपला.
गरीब झालेला आहे तीन.
संपला संपला.
हा दोन तीन पूर्ण झाले, तीन झाले, इक्वल झाले तिघांमध्ये.
तीन. आता मानकरी राहता बाबा.
अरे बघ पंपानीचे ना, अरे पंपानीचे लगेच
हा मग आता काय करायचं बोल
तिघांनी परत
झाले असते राऊंड मला.
परत.
जिंकला.
झाले तीन ट्रिपल नाही झाले
ए बाबा जिंकला.
बघ.
जास्त मी पुढे गेलोय.
तीन तीन सहा बरोबर. तीन तीन मध्ये हाफ हाफ.
बरोबर आहे. ए बाबा जिंकला. ए अमिता भावा जिंकला. भावा तिथपर्यंत गेला.
बाबा जिंकलाय खरं तर.
नाही इथपर्यंत
मग
मारेल आता, मारेल हळूहळू मारलंच ना मारेल, दमाला ना होत मग.
दुनिया दोन मार बस आहे.
दोन, हा दोनच लास्ट असतील.
आधी थांब, आधी इकडे ये, आधी इकडे ये.
हा आधी दम घे, दम घे.
जरा थांब, जरा दम घे पाण्यात. उडी मारली. तर आताची टाय मॅच झाल्यामध्ये बाबा विनायक आणि पावटे तीन तीन फेरी मारून थांबले आहेत.
अंतिम अंतिम सामना,
तर त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा परत मॅच सुरू होत आहे.
अंतिम फेरी.
तर आपण पाहूया अंतिम फेरीचा पहिला मानकरी आहे विनया. विनयापासून सुरुवात होत आहे.
अशा प्रकारे आगे कूच करताना विनय
तर विनयाने सुरुवात केली अशा प्रकारे आणि आघाडीची सुरुवात आहे.
ए हंबीरराव हंबीरराव.
आपल्या ट्रिपल आयच्या दिशेने पोहताना
हा.
हंबीरराव बैलाचे मानकरी विनायक खेराडे आता आपल्या मैदानात दाखल आहेत आणि त्यांचा बैल काही उडत नाही.
गरिबांचे हंबीरराव घोडा पळवताना आपल्या पाण्यामध्ये.
काय लावडा खबर.
आणि एक एक राऊंड पूर्ण करताना एक फेरी पूर्ण केलेली आहे सहजपणे.
आणि कोपऱ्या कोपऱ्यात फेरी मारायची विनया. आणि दुसऱ्या फेरीला जात आहेत
आता हा प्राइस वर आलेले आहेत हळूहळू.
आणि प्लेटचे मानकरी ठरत आहेत का पाहूया.
गेला गेला आता दोन मध्ये झालं बघ. अडीच मॅक्स, मॅक्झिमम अडीच मारेल.
आणि दुसऱ्या फेरीला आले आहेत. दमायचं नाही, दमायचं नाही, गाडी आघाडीवर राहायची. पहिला बक्षीस मारायला होतं.
आणि निशांत यांचे
आणि
अजून एक मार, तीन
गोटा वाढताना
अशा प्रकारे नाकातनं शेंबूड येत आहे त्यांच्या.
मारत नाही. एक मार, एक फक्त.
आणि दोन जण यांनी तिसरी फेरी मारली तर कन्फर्म ते मानकरी ठरणार आहेत.
अजून एक मारलं ना जिंकला. नको नको मारू दे, हळू मार.
आता अर्ध्या फेरी होत एक.
चेंबून नंतर पूस, लास्टला
पहिला शतक.
नाही तर मासे येतील.
बावाच्या पुढे गेली की अर्धी फेरी पूर्ण आहे.
हे मारू दे, मारू दे, मारतोय भाई.
आणि अशा अडीच फेऱ्या झाल्या त्यांच्या तिसरी फेरी मारायची आहे.
द्यायला लागेल हा पावट्या, पावट्या संध्याकाळी द्यायला लागेल.
काही थांबायचं नाही.
मेहनत आहे, मेहनत आहे.
चायनीजची प्लेट पाहिजे असेल तर लवकरात लवकर तीन फेऱ्या मारायच्या.
तीन होते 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 होते.
आणि या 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 लवकर या, फिनिश
कमान कमान,
तीन वेळ थांब पण
कमान विना कमान.
तीन होत आहेत.
आणि जोशच्या मालकीमध्ये
तीनच्या अर्धी का साडेतीन कर,
हा कमान,
तीन फेऱ्या पूर्ण केल्या त्यांनी,
साडेतीन कर. हा कर साडेतीन.
हा जेवढे जाते तेवढे खेच खेच.
साडेतीन ला फेरीला जात आहे. नाकात शेपुडे येतात पण का बैल काही येत
हे साडेतीन कर, साडेतीन.
विनया, आपण हाफ हाफ व्हिडिओ करतोय मी.
बाबाची इथे साडेतीन होतील.
बाबाजी तर साडेतीन आहेत. जा
हा जा, असू दे.
हा बरोबर आहे.
जा चला चल जा कोपऱ्यात जा, कोपऱ्यात जा, कोपऱ्यात
कमान, हे वड याला वड.
ते बघ,
जा, चल चल चल
हा
इथं होते बरोबर.
चल.
इथे साडेतीन होतील.
आणि आमचा बैल काही ऐकत नाही.
हो हो,
चल कंप्लीट आहे, चला.
बैल ऐकत नाही, वळतोय, एकटाच वळतोय.
आणि बैल पावणे तीन फेऱ्या पूर्ण करतात.
हा आता नाही मारत. रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड काय आहे विहिरीचा?
पावणे चार
रेकॉर्ड काय आहे?
ए, एकटाच वळतोय.
चार आणि चारच्या फेरीला येत आहे.
तीनचा रेकॉर्ड आहे ना. चार चार मारताना हा पूर्ण काही देताना निशाणाच्या गोट्या वाढताना
आणि चार फेऱ्या मारतात.
ए, टाय वाजवा, टाय वाजवा.
नाही जिंकणार, नाही मारत आता तो.
चार फेऱ्या
आता
सुयश उदे मैदानात दाखल होत आहे
धाकटे उदेक बंधू, चला सुरुवात.
आणि बंधू उदे मारतात फेऱ्या. पहिल्या फेरीला जोर लागले
आरामात मार, होतील बघ. चार नाही होणार.
आणि पहिल्या राऊंडची अर्धी फेरी पूर्ण केली नाही सहजपणे.
चार नाही खेचला, चार खेचला.
आणि मोठ्या मोठ्या श्वासामध्ये फेऱ्या मारत आहेत.
तू लांब राहा, तुझ्या गोट्याने मारला ना.
आणि आपण हात ठेवला नाही आपल्या सेंटरवर.
चार होतील. एक सहजरित्या पूर्ण करताना सुयश, सुयश होते.
पहिली फेरी पूर्ण केली आहे सहजपणे बॉडी बिल्डर याने.
गरिबांचे फेल सेकंड,
बैल गावात आहे, काही ऐकत नाही.
गरिबांचे फेल.
बैल दमलाय, दमलाय, बैल दमलाय. आघाडी बैल बैलाला लागलाय आमचा जन.
अरे बैल चल मार, चल मार, चल चल मार, मार, मार.
तन मार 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 वाडे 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 दमला.
अरे बैल हिंमत आता, हिंमत आता.
तू बाबा एवढंच मारणार, मी सांगतो.
पण जाणार नाही.
नाही जाणार आता.
नाही जाते रे, नाही जाते.
तू फक्त किती रुपये फुल ट्रिपर आहे?
आणि आजचा मला वाटतं मानकरी आपल्याला जाहीर करण्यात येऊ शकतो.
नाही, तीन ट्रिपर राईस लागू झाले संध्याकाळी.
आता मथुर
जीपे काढ चला विनयला.
मथुर नाही आपला बकासूर.
बकासूरचे फॅन आणि हंबीररावचे मालक विनायक खेराडे यांचा जोर काही ऐकत नाही.
ओव्हर ऍक्टिंग आहे, ओव्हर ऍक्टिंग चालू आहे. जाणार तर दोन, एकच जाणार याला.
नाही जाणार.
जास्तीत जास्त त्यांना
दोन. हा गेला गेला, ट्रिपलच गेला.
काही बदलत आहे. दोन बियर आणि दोन चायनीजच्या प्लेटी अजून वाढल्या आहेत पावट्यासाठी.
मग झाला आता पाच घे, पाच सहा दहा.
मला वाटतं मागच्या टायमाला त्याच्या पावट्याने चॅलेंज स्वीकारला होता, तसंच आता करू शकतो का?
घासून हा.
आपल्या दोन बियर आपल्या खात्यात ठेवल्या होत्या.
आणि मेला तर भरचुकलो आणि चालू घरी.
तर याच प्रकारे पहिली फेरी सहज पूर्ण करायला पाहू शकता त्यांच्या चेहऱ्याकडे काही रिएक्शन दिसत नाहीये.
पहिल्या बिहारकडे आगे कुच करताना
बैल ऐका नाही तिकडं.
आणि आजचे जसे स्टाईल
अरे निशान,
पहिल्या बिहार मध्ये दमतात.
पाहू शकता.
निशान, त्याला फक्त चायनीज दिसते आता पुढे.
हा नाही, पहिल्या बिहार मध्ये दमतात.
हा
गेला पान खाली घेऊन गेला.
पहिली फेरी मारली आहे, पाय काही हलत नाहीत, पण बियरच्या नावाखाली ते फेऱ्या मारतात हाताच्या जोरावरती.
हो बरोबर आहे.
आणि दमला. आणि अशा प्रकारे आजचा विनर आहे
आणि सव्वा फेरीमध्ये गिव्ह अप केलेला आहे.
कॅमेरामॅन
विनर विनरचा हात वरती करा, विनर विनरचा हात वरती करा, विनर.
आणि आजचा मानकरी विनायक दोन बियर आणि दोन चायनीजच्या प्लेटी पण विनायक
ओके, विनर हात वरती करा तुझा.
काय काय प्लेट ना
टोटल तीन चायनीजच्या प्लेटी विनायक
अशा प्रकारे आजचा फायनल विनर आहे विनायक करडे
तीन चायनीजच्या प्लेट आपल्या.
हरला हरला कुठे तो?
आणि लास्टचे रनर अप अक्षय पाडवे.
आणि आमचे
भाव कुठे आहे?
तर चॅलेंज इथंच एंड करतोय आम्ही.
इज्जत राखली असती. अशा प्रकारे रनर अप, आजचे रनर अप एक ग्लास बियर,
तर आजचा चॅलेंजर आपल्याला भेटलेला आहे विनायक खराडे.
एक ग्लास आला. आम्हाला वाटलं
त्याच्या खात्यामध्ये तीन चायनीजच्या प्लेटी आणि लावल्याप्रमाणे दोन बियर जात आहेत. तर त्यानुसार आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय आणि नवीन ब्लॉग मध्ये तुम्ही भेटू शकता पुन्हा एकदा. Bye bye. तर मित्रांनो, आपण जो ब्लॉग विहिरीवर एंड केला होता तो आपण पुन्हा सुरू करत आहे, कारण आपल्याला अक्षय पाडवे यांनी पार्टी दिलेली आहे आणि जे आपले आजचे जे विनर होते विनायक खराडे ते आपले भजनाला गेले आहेत. तर त्यांचं चॅलेंज स्वीकारत अजित पाडवे, तर ते आमच्यासाठी आलेले आहेत खास चॅलेंज स्वीकारण्यासाठी. आणि आपले जर पाहू शकता आपण अक्षय पाडवे इकडे पाठी बसलेले आहेत आणि आपण आलेलो आहे तनिष हॉटेलमध्ये. तर आता तुम्ही पाहू शकता आम्ही ऑर्डर दिलेली आहे. तर आजची ऑर्डर आहे खास अक्षय पाडवे यांच्याकडून.
चालू करू, आम्ही खाली गेलो नंतर
तर असा हा ब्लॉग आहे आपला. तर आपली आजची ऑर्डर आहे ट्रिपल राईस खास अक्षय पाडवे यांच्याकडून.
बघ, खायला पण सुरुवात, बघ बघ, खायला पण सुरुवात केला.
आणि हे पाहू शकता तुम्ही अजित पाडवे आपले जे आजचे मानकरी ठरले आहेत विनायक खराडे यांच्याकडून.
अरे ठेव ठेव जरा, थांब, येतोय, थांब की नाही.
तर ते टाइमपास घ्यायला सुरुवात केली आहे. तर पाहू शकता तुम्ही आपल्या इथे टाइमपास आलेला आहे. तर आपली ऑर्डर ही लवकरच येईल.
पुढे आहे ना, पुढे पुढे धरून काय पैसा पुढे मॅडम सांगितलं पहिले झालं पुढे त्याच्या पुढ्यात लागलं पुढे. त्याच्या आधी आहे ना झाला आहे.
अरे
हा इथला आपला
फायदे पण नाही.
अजित पाहिजे ऑन कर ना.
फोर व्हीलरवाला गाडी गाडी जाधव
जरा नेटवर्क नाही आहे जिओचा. इथं आहे. गेलंय की नेटवर्क गेलं.
लगेच नको देऊ राईट. काय नाही, आज काय टेन्शन नाही. तुला घरात जायचंय का? नाही, मला पण नाही ना.
कशाला हे त्याच्यात आता मगाशी हात नाही म्हणत होता त्याच्यात ठेवायला आणि आता ठेवतोय.
आता सूप आले म्हणून लगेच हे करतोस काय?
आपण घरी सांगून झालोय.
तर आपला सूप इथे आलेला आहे, पाहू शकता.
अरे चटणी काय काय केलं तरी काय हे कर ना.
आणि सांगत आहे आपल्याला कसं झालंय. तर अजित टेस्ट करून सांग एकदा. एवढा लाजतोस काय रे? तर सांगतो मीच तुम्हाला कसं झालंय.
वाव बेटा वा.
बिल आहे पब आहे पब पण आहे आणि आमच्या मामा पण
हा, तर सूप हे आपलं एकच नंबर झालंय. अजित लाजत होता, त्यामुळे आता मीच करूया. तुम्ही पाहू शकता की आपला ट्रिपल राईस आलेला आहे.
पंजा बघ, जर मी जिंकलो तर माझ्याकडे तुझ्या बायकोही मला द्यायची.
तर आपला सूप पिऊन झालाय, आता ट्रिपल राईस आलाय.
हे नाही नाही नाही, हे बघ निशान, मी जिंक पंजा ये हे बघ, हे बघ,
आणि आणि या दोघांचं आता मला वाटतं काहीतरी महायुद्ध होत आहे. तर पंजा लढवायचं काहीतरी चॅलेंज चालत आहे अजित आणि सुयश.
मी जिंकलो मी जिंकलो तर माझी ही ही मुली मला द्यायची. मी जिंकलो तर, तू जिंकलास तर ही मुली तुला.
पाहू शकता कोण जिंकू शकतं. तर यांचं चॅलेंज लागले की मी पंजा जिंकलो तर माझी प्लेट तुला आणि तुझी प्लेट मला.
इकडे टेकवायला बघ काय आहे
तर अजितने हे आपलं अर्धवट सूप पिलेलं आहे.
खाली, बघ काय मी टेकून धडपडत सगळं.
आणि अशा प्रकारे अजित हरला आहे, झाला संपला.
टाकू
आणि अजित अजितची प्लेट हरलेली आहे आणि ही प्लेट आता सुयशला जाणार आहे.
टाकू नो नो कॅन्सर.
आपण
वेदना वेदना पाडलाय खाली असे बघ.
थोडं जसं तुला असं वाटतं
काय देतो ते निशान?
अरे काय नाही, घरी जाऊन येऊन खाणार रस्त्यावर बसून.
हे ते ते घे, सगळं घे ते.
अरे पण तू घरी जे- तुला घरी येऊन जेवण यायला कोणी सांगितलं होतं?
हे मी देतो ये. हातात नाही काढायचं, हातात नाही काढायचं, हात सांगतो, हातात नाही काढायचं.
दाखव की पेमेंट केलंयच ना, पेमेंट केलंय दाखव.
पेमेंट दाखव, पेमेंट दाखव, पेमेंट दाखव.
आजचे जे चॅलेंजर होते त्यांनी आपले पैसे पे केले. त्यानुसार पाहू शकता तुम्ही, आपला जो विण्याच्या बदली घेतलेला आहे आपण अजितला, त्याच्यात काही संपलं नाहीये आणि ते आता घरी नेऊन बसून खाणार आहे.
हे काय हे काय हे पण घे, हे पण घे, हे पण घे, हे पण घे.
पण त्याचा विचार बदलला तर तो रस्त्यावर बसून पण खाऊ शकतो. आणि चला आता आपण पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.